प्रत्येक वर्गातून दोन दोन विद्यार्थी निवडलेले आहेत. प्रत्येक वर्ग शिक्षकांशी चर्चा करून वर्ग पाच मधून कुमारी अनुष्का शिवशंकर लाकडे आणि दुसरा विद्यार्थी आहे शिवराज अच्युतराव मवाळ. हे वर्ग पाच मधील विद्यार्थी आलेला असेल त्यांना उभं राहायचं आहे. वर्ग सहा मधील विद्यार्थी आहे कुमारी गौरी संदीप इंगळे आणि नयन जनक अंबोरे. वर्ग सात मधील विद्यार्थी आहेत कुमारी श्वेता नंदकिशोर परिहार आणि मयूर संतोष दुनगू. नंतर वर्ग आठ मधील विद्यार्थी आहेत कुमारी साक्षी वसुदेव इंगळे आणि आर्यन संजय कवळे. वर्ग नऊ मधील विद्यार्थी आहेत कुमारी प्रतीक्षा देवीदास भोपाळे आणि राहुल नंदकिशोर वडतकर. वर्ग दहा मधील विद्यार्थी आहेत कुमारी प्राची संतोष परिहार आणि प्रतीक शंकर वाटसर. तर हा जो eco club आहे या इको क्लबचा हा विद्यार्थी प्रतीक शंकर वाटसर हा अध्यक्ष आहे आणि मी आणि गणेशकर सर या इको क्लबचे प्रभारी आहोत.
डॉक्टर संतोष साबळे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कळंब इथं अंतर्गत आयुष आरोग्य मंदिर ब्रह्मपुरी इथे कार्यरत आहे आणि तुमच्या भेटी मी मला मला देत असतो. तर जेवणा जेवण करताना आपल्या इंद्रियाच्या माध्यमातून त्याचं जे आपल्या शरीरावर आपण खाल्ल्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या शरीरामध्ये आपल्या रस तयार होतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये आपले जे सेल्स असतात तर त्या शरीराचे सेल्सचं आणि बाकी अवयवांचं पोषण करण्याचं कार्य या आहाराच्या माध्यमातून होत असते. जे भोजन असते, भोजन इंद्रियाच्या माध्यमातून जे आपण घेता होते तर त्या याच्यातून जो आहार आहाररस उत्पन्न होतो त्याच्यातून आपल्या शरीराचा विकास होत असतो, त्याची वृद्धी होत असते, वाढ होत असते. तर या पोषण आहाराचं महत्त्व थोडक्यात असं आहे की याचा याची हिस्ट्री सांगताना पहिले असं सांगतो की याचा जो जनक आहे पोषण आहाराचा जो शोध लावलेला आहे ते सायंटिस्ट आहेत, फ्रेंच सायंटिस्ट आहेत, N G O N G O Reddy Julius Caesar. तर यांनी या पोषण
येतो रस, तर तो त्याच्यातून ही तत्व मिळत असतात. तर ती आपण वारंवार जेवणामध्ये ठेवली पाहिजे. तसंच काही ड्रायफ्रुट्स असतात. सकाळी तुम्ही जर आता थोडासा पावसाळा जर सोडला तर हिवाळा आणि उन्हाळ्याची सुरुवात या जवळपास साधारण सहा महिने तुम्ही जर का ड्रायफ्रूटचं सेवन केलं तर त्याचा तुमच्या बुद्धीवर जसं अतिशय चांगला परिणाम होतो आणि त्या जी आपली रिक्वायरमेंट असते व्हिटॅमिन बाकीची, तर ती पण त्याच्यातून पूर्ण होत असते. जसं त्यामध्ये अंजीर आहे, अक्रोड, मनुका आहे की नाही, काजू, पिस्ता, तर हे वेगवेगळे ड्रायफ्रुट्स आहेत. परंतु याच्यामध्ये अं अंजीर, मनुका, अक्रोड हे अतिशय चांगले असे घटक आहेत, म्हणजे फ्रूट आहे, सॉरी ड्रायफ्रूट आहे. तर हे जर तुम्ही नियमित घेतले, हे रात्री भिजू घालायचं, सकाळी घ्यायचं, सकाळी उठून.